माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जानेवारी 2024 ते जुलै 2025 या काळामध्ये solapur शहर पोलिसांनी तब्बल 114 जणांना तडीपार केले. 39 जणांची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात केली. दोनपेक्षा जास्त गुन्हे केलेल्यांवर कारवाईचे सत्र सुरू असून आणखी 29 जण पोलिसांच्या रडारवर आहेत. शारीरिक विषयक व मालविषयक दोन किंवा त्याहून जास्त गंभीर गुन्हे दाखल असलेल्यांना वर्तनात सुधारणा अपेक्षित आहे. सराईत गुन्हेगारांची पुन्हा एकदा गुन्हा केला तर त्यांना तडीपाराची किंवा स्थानबद्धतेची कारवाई केली जाते. शहरातील शांतता व सुव्यवस्था बिघडेल असे कृत्य करणाऱ्यांवर पोलिसांचा नेहमीच वॉच असतो. बेकायदा जमाव जमविणे, खंडणी मागणे, इच्छापूर्वक दुखापत करणे, धमकावणे, खुनाचा प्रयत्न करणे अशा दादांबद्दल सामान्य लोक उघडेपणे माहिती देत नसतात. अशावेळी पोलीस शहरामध्ये शांतता व सुव्यवस्थेसाठी त्यांची रवानगी थेट येरवडा कारागृहात करतात. 1.5 वर्षात solapur शहरातून अशा 39 जणांना तुरुंगात पाठवले असून आणखी 10 ते 12 जण पोलिसांच्या रडारवर आहेत. याशिवाय भारतीय न्यायसंहितेतील कलम 55नुसार सराईत गुन्हेगारांच्या टोळीवर आणि कलम 57नुसार दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे सिद्ध केल्यास सराईत गुन्हेगारांची हद्दपारीची कारवाई केली जाते. जानेवारी 2024 ते जुलै 2025 या काळात solapur शहर गुन्हे शाखेने शहरातील तब्बल 39 जणांवरती MPD अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली असून त्या सर्वांची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आले आहे. गुन्हे शाखेने पहिल्यांदाच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर करणाऱ्या टोळीवर स्थानबद्धतेची कारवाई केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.